वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सिंदेवाही शहरातील शिवाजी चौकात विजयी जल्लोष. सिंदेवाही शहरातील शिवाजी महाराज चौक येथे चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीत क गटातील एकोणावीस पैकी बारा मतदान घेऊन निशिकांत राजेंद्र बोरकर यांचे सदस्यपदी निवड झाल्याने विजयी उत्साही जल्लोष फटाक्याच्या आतिषबाजीने व पेढे भरवून पुष्पगुच्छ देऊन साजरा करण्यात आले. तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच सर्व महिला सदस्य व नागरिक उत्साह जल्लोषात सामील झाले होते. निशिकांत राजेंद्र बोरकर त्यांचे अभिप्राय जाणून घेतले असता त्यांनी शेतकऱ्यांच्या, बचत गटांच्या, कष्टकरू गरीब लोकांच्या हिताच्या घटकावर न्याय करीत राहील असे सांगितले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
यांच्या नेतृत्वात माननीय माजी आमदार अतुलभाऊ देशकर यांच्या मार्गदर्शनात ही निवडणूक लढली. त्यामध्ये सिंदेवाही तालुक्यातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते तसेच मतदारांनी एक विद्यमान आमदार आणि पंचवीस वर्ष सी डी सी बँकेचे नेतृत्व करणाऱ्या संचालकाच्या विरोधात पहिल्यांदा निवडणुकीत भाग घेतलेला आमचा उमेदवार, त्याचा जो विजय झाला तो विजय एक खऱ्या अर्थाने एक परिवर्तनाची लाट म्हणून ज्या पंचवीस वर्षापासून त्या सत्तेवर नेतृत्व या बँकेवर नेतृत्व करणाऱ्याच्या विरोधामधलं सत बँकेमधल्या असलेल्या ज्या अनियमितता, जे काही पत्र पेपरमधून जे आपल्याला माहिती घडली त्याच्या विरोधामधला एक हा मोठा बदल हा सिंदेवाही तालुक्यामध्ये घडला असं मला वाटते. आणि पुढील सुद्धा या सी डी सी बँकेच्या भरभराटीसाठी आणि शेतकऱ्यांच्या हितांसाठी आमच्या विजय उमेदवार निशिकांत सदैव झटत राहील, त्यांच्या प्रश्नांना दाद देईल अशी आशा बाळगतो. धन्यवाद.
सी डी सी सी बँकेच्या निवडणुकीमध्ये आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय सुधीर भाऊ यांच्या नेतृत्वामध्ये आम्हाला उमेदवारी मिळाली. त्यानंतर या निवडणुकीमध्ये आम्हाला ज्या मतदारांनी आमच्या या पार्टीच्या संघटनेमध्ये असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली, या सी डी सी सी बँकेच्या निवडणुकीमध्ये सर्व आपण चित्र जर पाहिलं तर अनेक दिग्गज उमेदवार होते. पंचवीस वर्षापासून सी डी सी सी बँकेचे संचालक असणारे त्यांच्या विरोधामध्ये ही निवडणूक होती आणि अशाही परिस्थितीमध्ये मतदारांनी सर्व आमच्या या पार्टीच्या विचारधारेच्या उमेदवारांवरती विश्वास ठेवून त्यांना जे बहुमत मिळालं त्यामध्ये सर्व आमचे सहकारी, तालुक्याचे पूर्ण आमचे सहकारी कार्यकर्ते आणि आमचे नेते, त्याच्यामध्ये आदरणीय सुधीरभाऊ असतील, त्याच्यामध्ये अतुलभाऊ देशकर यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये पूर्ण आमच्या पाठीशी राहून पूर्ण आमच्या कार्यकर्त्यांना विश्वास आणि मतदारांना जो विश्वास निर्माण झाला त्यामुळेच आम्ही ही निवडणूक जिंकलेली आहे. सर्व मतदारांचं, माझ्यासोबत असणारे सर्व सहकारी कार्यकर्त्यांचं, आमच्या नेत्यांचं, सर्वांचं जे काही योगदान मिळालं त्यामुळेच आमची ही निवडणूक जिंकलेली आहे.
धन्यवाद राजू सिद्धम चिठ्ठीवार. आपण ज्येष्ठ नेते, आपण यांचे प्रति प्रतिप्राय जाणून घेऊया.
आज चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुका पार पडल्या आणि आज त्याचा निकाल लागला आणि या निकालामध्ये सिंदेवाही तालुक्यातून सहकार गट जो होता त्या सहकार गटामधून आमचे उमेदवार निशिकांतजी बोरकर हे विजयी झाले. यांना विजय संपादन करण्याकरता आमच्या जिल्ह्याचे नेते माजी मंत्री सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार, त्याचप्रमाणे आमच्या ब्रह्मपुरी विधानसभेचे माजी आमदार श्री अतुलभाऊ देशकर यांचं मार्गदर्शन आणि ही निवडणूक जिंकण्याकरता, कारण ही निवडणूक साधी नव्हती. विद्यमान आमदार आणि पंचवीस वर्षापासूनचा संचालक आणि आमचा नवीन उमेदवार याच्यामध्ये ही निवडणूक होती. तफावत खूप होती, परंतु या तालुक्यातील पक्षाची जी संघटना आहे आणि ही संघटना चालवताना वेळोवेळी पक्षासाठी झटणारे, त्यामध्ये आमचे विद्यमान नवनिर्वाचित अध्यक्ष सन्मान्य नागराजजी गेडाम असतील, माजी अध्यक्ष श्रीरामभाऊ डोंगरवार असतील, त्याशिवाय सर्व प्रमुख कार्यकर्ते यांनी एकजुटीने एक दिलाने संपूर्ण.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.